येईल तो अंगावर.
तर हे मंडळी, कसायसा बरायसा? तर आज आम्ही चाललो आहोत आमच्या आईच्या आजोळला. आई खूप दिवसांनी आलेले आहेत, तर त्यांना त्यांच्या आजोळला जायचं आहे. तर चला, वन डे रिटर्न आहे. जाणार, भेटणार त्यांना, थोडा वेळ थांबणार आणि लगेच येणार आहे. तर चला निघूया, प्रवास चालू करतोय आता.
तर इथे आहे राजाराम तलाव.
पाणी भरपूर यायला पाहिजे, भरपूर.
तर आम्ही निघालो आहोत सासूबाईंच्या माहेरी, म्हणजेच आमच्या सगळ्यांच्या आजोळी. तर आम्ही निघालो आहोत साहेबांच्या आजोळी, हो की नाही?
होय होय होय, आमच्या आजोळी. माझं बालपण सगळं तिथंच गेले.
जागो तुझं पंजुळ.
सुट्ट्यांमध्ये यायचो, सुट्ट्यांमध्ये यायचो, नुसतं तिथंच खेळायचो. खूप भारी दिवस होते ते लहानपणाचे. बालपण बालपणच आहे.
साहेबांचं सुट्टीचं <laughs> पूर्ण टाइम तिकडच.
होय होय होय.
नोकरी लागले तरी पण महिनाभर राहून आला तो.
जागो पणजी पंजोबांच्या इथं चाललाय.
हे कमीत कमी महिनाभर राहिला तो.
माझं अं, पंजूळ.
भरती झाल्यावर बरं त्यांचं दोन दोन महिने वाढलं तेवढंच, बाकी सगळं ठीक. बोल की.
मग जागो
तुझं पंजूळ.
हम्म, तेच म्हणलं.
पप्पांच्या आजोळी,
म्हण की मी पंजूळला चालले.
मी माझ्या पंजूळला, पप्पा त्यांच्या आजोळला, आजी माहेरला
हा, आणि माहेरला.
माहेरीला.
अं, मम्मी बी आहे पंजूळा, आजूळा.
आणि मम्मी मम्मी पंजूळ, आजूळ, आजूळ.
आजूळ, आजी असली की आजूळ, पणजी असली की पंजूळ.
काय करणार जागो तू तिथं जाऊन?
खेळणार, भेटणार सगळ्या पै पाहुण्यासनी.
खेळणार की.
होय. अरे आज एक मोठं विशेषच झालंय तुझ्यासाठी.
काय?
तू रुसला नाहीस बरं?
आजी आहे माझ्या संग.
हा, दरवेळेला कुठेतरी जायचं असलं की पहिला तुझं रुसा फुगा. हा, मोबाईल माझा घेतलायस होय?
दाखव की जरा.
जागोनी मोबाईल घेऊन आलाय माझा. दादासाठी घरात ठेवायचा होता, तो गपचूप घेऊन आलाय घरात.
दादा आठ वाजता येणार.
तर पंचगंगा नदी छान असं पाणी भरपूर आलेलं आहे, पाहू शकता.
केवढं भरलंय, वर कर जरा.
खूप छान असं नदीला पाणी आता दिसतंय.
नदी भरली पूर्ण. आता वर शेतात पाणी येते, ते पाणी दाखवलं का ना पर्यंत.
तर आता आम्ही पेट्रोल भरण्यासाठी थांबलोय.
लाटू मासे मोठे व्हायला पाहिजेत पटापटा पटा. ही शेंगा आहे, काय काय लावले, भेंडी आहे,
सगळी शेती आहे पहा इथे, मस्तपैकी शेती, शेतात घर, खूप छान वातावरण आहे.
वांगी आहे,
आणि त्यात वातावरण आता पावसाचं झालेलं आहे, त्यामुळे तर अजून असं थंडगार वातावरण आहे. तर इथे बघा डाव्या बाजूला माझ्या आता इथं तुम्हाला भाजीवाले दिसतील. हे सगळे ऑर्गेनिक भाज्या विकतात, हे शेतकरीच आहेत आणि शेतात काम करून संध्याकाळी वगैरे असं इकडे बसतात भाजी विकायला. तर इथे पाहू शकता फळं पण आहेत, भाज्या पण आहेत.
केळी, सीताफळ छान आहेत रे. मोर, भेंडी, भाजी.
येणार आहेस का? येताना बघूया.
यूज तर राहिलं तर आपण दहा वाजल.
गलियों में ना रखेंगे कदम आज के बाद. बस आता आपण मिरजच्या जवळ पोहोचलेलो आहे. नवीन जो हायवे झालेला आहे त्याच्या जवळपास आहे.
हा
एक पाचच मिनिटात आपण त्या हायवेला टच करतोय.
हा हा
आणि इथं आपण बाळासाठी लाकडाची खेळणी घेतली होती, माहिती आहे का?
लाक लाकडाचा घोडा.
होय, टगडक टगडक घोडा बा, लाकडी घोडा घेतला होता मस्त.
घोडा घ्या.
छान बाळ खेळते आता.
आणि ते दुकान बंद आहे का? आहे हो, तिथे उजव्या बाजूला बघते आहे बघ लाकडीची खेळणी,
आहे आहे, ठीक आहे.
हा, हरिण पण आहे बघ बरोबर. हम्म.
गे
इथं पण आहे.
हा, घोडा आहे.
गेलं दुकान.
आमच्या लाडूसाठी आम्ही इथनं एकदा घोडा घेतला होता.
गाडा पण आहे की रे, पांगळा गाडा बी आहे की तीन चाकाचा.
मस्त छान वाटलं त्याला, खेळत होतं ते.
अजून पण खेळतोय.
अजून बी खेळते, त्याच्या पप्पानी वरती ठेवलाय, सारखं बसते.
अजून पण खेळतोय का? तर इथं बघा आता आपण पंढरपूर हायवेला लागत आहे. पंढरपूर हायवे म्हणण्यापेक्षा हा हायवे नागपूरपर्यंत आहे. वरती तुम्ही बॅरिकेड बघा, वरती बोर्ड लावलेले आहेत कुठं कुठं पर्यंत जातोय हा रस्ता.
सोलापूर, लातूर, सोलापूर.
तर हे बघा इथं सांगोला, पंढरपूर, सोलापूर, लातूर आणि ह्योच पुढं अटॅच होतोय नागपूरला.
गाडी
तर असा खूप छान हा हायवे बनवलेला आहे.
आणि या हायवेवर गाडी ड्राईव्ह करायला पण खूप मजा येत आहे. गाडी ड्राईव्ह करायची एक मजाच वेगळी आहे हो. मला तर खूप आवडते गाडी ड्राईव्ह करायला विथ फॅमिली. असं मित्रांबरोबर तर तो एन्जॉय वेगळाच असतोय, पण फॅमिली बरोबर एक वेगळीच मजा असते, कारण आपण फॅमिली बरोबर सारखं कुठे जात नाही. तर इथं पोरं काहीतरी I think इंस्टाग्रामचा व्हिडिओ बनवत होते वाटतं गाडी लावून. तर एकंदरीत निम्म्या रस्त्याचा जास्त आम्ही कव्हर केलेला आहे आमच्या आजीच्या गावाकडं जाण्यासाठी.
पावसाचं वातावरण.
हो, नारळाची झाडं केवढी आहेत बघ इथं, एका ठिकाणीच लावलेली आहेत.
हम्म.
हम्म.
तेच की.
असला निसर्ग बघायला मस्त मजा येते.
ते आता बघ की शेती बी हिरव्यागार पेरण्या झाल्यात काय काय लोकांच्या गेल्या महिन्यात.
हम्म. इकडं खाली जे
गावाचं नाव आहे मालगाव. ते.
आमचं आजूळ आहे. आणि तर चला आता आम्ही आमच्या आईच्या माहेरीच्या रस्त्याला धरलेला आहे आता आम्ही मस्त पैकी, आणि आता आम्ही निघालेलो आहे त्या दिशेने. चला तर मालगावमध्ये आता आपण थोड्या वेळाने दाखल होऊया. तर हे कंपाऊंड बघत आहात, हे कंपाऊंड आमच्या आजूळकडची ही आमची जागा आहे. इथे आम्ही जागा घेतलेली आहे. हे पूर्ण कंपाऊंड इथे, आणि इथे जे हे पांढरे दिसते इथं आम्ही बोर काढलेली आहे. आता भविष्यात इथं थोडं बांधकाम करून घेणार आहे आम्ही. तर असं हे कंपाऊंड पूर्ण जागा आमची आहे,
ते पूर्ण असं दोन दोन
पाहू शकता. हे आमच्या आई साहेब जागा बघताना, आणि इथं शेजारी घराचं बांधकाम चालू आहे, पाहू शकताय. तर जाता जाता म्हटलं पहिला आपली जागा बघावी आणि मग पुढं मामाच्या घरी जावं.
तर आम्ही आता आजोळी.
फायनली आम्ही आता आमच्या आजीच्या गावाला आलेलो आहोत
किती? आम्हाला
आणि गाडी इथं पार्क करतो.
नाही.
आम्हाला पण.
तर आलेलो आहो आम्ही आता आमच्या मामाच्या गावाला. चला तर भेटूया मामाना या.
तसंच घ्या दोघं.
तर हे बघा ह्या आमच्या मावशी.
राम राम राम. हा.
कशा आहेत मावशी?
हाय, बरा आहे.
पाय पडू दे.
त्याच्याशिवाय सुखात राहा, आनंदात राहा.
आ. मामा
मामा मळ्याकडे गेलेत, छाटणी गेलेत सीताफळी.
होय काय? मामी?
मामी इथं आता गेलती की दुकानात.
तर हे आमच्या मामांचं घर, खूप छान असं घर आहे.
आता
इथे एक रूम आहे, हे
आला की.
जागो आला.
हॉल आहे.
हम्म, शाबास.
बारीक हो म्हणा.
बारीकच झालाय आता, दोनच आहेत.
दोनच मासे, बाकीचे
इथं पण बघा फिश टँक आहे.
दर्गे पाया पड.
हे घ्या पाणी. साहेब आता त्यांच्या मामांना भेटायला चाललेत. हे पहा, जागो इथं मामींना बोलवायला आला आणि इथंच खेळत बसलाय. <laughs>
या ठेवायचं मामा ठेवतो.
काय रे, बोलवायला आलतास ना, इथंच बसला की खेळत.
तर हे बघा इथे एक म्हस आहे आमच्या मामांची.
तुला आता बाळ होणार आहे.
Yes yes. आणि हे बघा इथे बकऱ्याच बकऱ्या. ए बकरी मान बाहेर काढली रे बकरी बकरी बकरी.
ही बघा, ही बघा. हे का?
यो का यो टक्कर द्यायला बघा. यो यो अरे
बघू बघू,
यो फायटिंग करायला बघा.
येईल तर अंगावर. हे कान तर एवढे मोठे आहेत, खूप मोठे आहेत कान. आता काही तोडून येते काय रशी? तुम्ही जाईल तिथे आलाय बघा.
तर ह्या शेळ्या आहेत. हे छोटस असं पलीकडं म्हस, तिकडं शेळ्या.
हे बघा,
हे सगळी गावाकडची आठवण आहे जे आमच्या शहरात मिळत नाही. हे सगळं गावात आल्यावरतीच बघायला भेटते.
ई ती बाहेर आलं की केवढे मोठे कान आहेत बघू.
कान बघायचे कान.
हे बघा कान.
त्याला राग येतो बर का आता, त्याची सटकली.
आता खरंच हे जी सटकलेली आहे. मारा हाताला टोचलं की.
ते बघ काय करायला.
चला चला, हा बस बस बस, ओके ओके ओके. मामीच्या पाया पडून घेतो.
हा.
मामी पाया पडून.
ना केवढी हलकी आहे गाडी.
काय ना पाडशील गबस. नाही नाही नाही, ये जा बिजा नाही, असले लाड नाही करायचे मामी अजिबात.
मी पण पाय पडतो. हे घ्या.
पोरांचे गाडला
ते म्हणलं राजेश ते म्हणलं जा म्हटलं वट लागतं इथं, लायसन लागत नाही.
सापडते काय
हा.
याला? नाही, यांना एवढ्या लवकर नाही शिकवायचं.
नाही, इथं लई बारकी पोरं फिरवत येत. अरे
फिरवतात मामी बरोबर आहे पण.
ते आई वडिलांना कळायला पाहिजे ना.
तर हे पहा, हे आमच्या मामांचा ट्रॅक्टर छानसा असा. हे गोडाऊन आहे. हे पाहू शकता इथं हे गल्ली बोळांमध्ये माझं बालपण गेले सगळं. सुट्ट्या पडल्या की पडल्या मी लगेच इकडं पळत यायचो मालगावला आणि इथं सगळं खेळायचो. खूप मजा यायची. ते दिवस अजून आठवतात मला, लहान होतो तेव्हाचे. तर खरंच ते क्षण असे अस्वन न विसरण्यागतले क्षण आहेत. खूप छान असे क्षण आहेत.
गवस मी आ-
ही आमची मंजूताई आहे, जी लहानपणी मला लई मारायची.
मी घेऊ नकोस म्हणलंय.
ही
सगळ्यांनाच मारत होते.
आता बघा कशी लाजाल्या.
का बसा, मी मारीन दाद्या.
अजून मारीन म्हणते बघा आई. हा बघा आमचा सुदाम दादा, जे ज्या खांद्यावर आम्ही लहानपणी खेळलो होतो, पण आता ह्यो म्हातारा झालाय.
मोडलाय कांदा आता आमचा, कांदा मोडलाय आता.
लहानपणी खेळून खेळून याचा खांदा मोडला होता आम्ही.
एवढं वज्ज, एवढं वज्ज उचलून उचलून की नाही कांदा मोडलाय आमचा आता. मग कधी आला?
तर लग्नावरनं कधी आलास भावा?
बरं, हा आत्ता झालं की पाच मिनिटं झालं, गाडी लावली तर आलो.
लग्नावरनं? तर हे बघा इथं आमच्या सुदामदाच्या घरात हे बैला आता बेंदूर झालेला आहे. खूप छान असे आहेत.
ए अजून होणार आहे बेंदूर.
अजून होणार आहे का? हे मागचे झालेलेच म्हणालो रे.
विजय.
आणि इथं हत्ती, वाघ सगळेच प्राणी यांनी घरात ठेवलेले आहेत.
उंट घोडा.
कोणाला सुट्टी दिलेली नाही. हे बघा यांना तर झाकून ठेवले पाऊस आहे म्हणून, उंट आणि घोड्यांना, पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं.
नाही परवा.
तर खूप छान असे हे मातीची बैल वगैरे खूप छान आहेत.
सायकल पण आहे.
आणि हे बघा इथं. आणि हे बघा, ही अलीकडची जी सायकल आहे ना, इथं माझा भाऊ म्हशीचं दूध काढत आहे. हे सगळं आपण गावाकडेच बघू शकतो. भावा बरोबर आहे का?
हा.
आमच्या शहरात बघू शकतोय का?
असा विषय आहे ह्यो. तर आत्ता साडेनऊ वाजलेले आहेत आणि आता आम्ही आमच्या गावाकडनं कोल्हापूरकडे निघत आहे. तर तरी एक दीड तास लागला आता आम्हाला जायला. जाऊ, जेवलास काय?
जेवलो की.
काय खाल्लास?
चिकन.
शान्या शिल्क शिल्क खातेस बघ.
चिकन रसा.
आणि आमच्या मावशी बघा मागं मिश्री घासायला बघा मिश्री. तर आजचा व्लॉग हा मी चालूच ठेवत आहे, कारण अजून घरी पोचायचं आहे. तर घरी गेल्यावर हा व्लॉग स्टॉप करणार आहे. तर चला पुढे भेटूया.
तर आम्ही आता कोल्हापूरकडे जाण्यासाठी निघालो आहोत.
बाबा दिन
हे पहा, दर्गा आहे इथला मालगाव मधला. गेला.
याच दर्ग्याच्या उरसाला आम्ही येतोय दरवेळेस.
हम्म.
खूप छान उरूस असतो इथला मालगावचा.
लोक येते सगळे.
तर आता आम्ही मालगावमधनं बाहेर पडत आहोत. जवळजवळ नाही म्हटलं तरी आता नऊ चाळीस झालेले आहेत संध्याकाळचे. बघू आता किती वाजता कोल्हापुरात पोहोचतोय. तर भेटूया आता थेट कोल्हापुरात. तर सव्वा अकरा वाजलेले आहेत, घरी आत्ता पोहोचलेलो आहे. तर मालगावला गेलो, सगळ्यांना भेटलो, खूप मजा आली, एन्जॉय केला. आजचा दिवस खरंच खूप छान गेलेला आहे. तर आजचा व्लॉग आता इथंच थांबवत आहे. असेच नवीन छान व्लॉग घेऊन रोज भेटत जाईन तुम्हाला, जसा वेळ भेटेल तसा. कारण की जॉब प्लस हे व्लॉग असं करावं लागतं, त्यामुळं व्लॉगचा मी फिक्स टायमिंग ठेवलेला नाही. जसं वेळ भेटेल मी तसं व्लॉग करतोय आणि तसं अपलोड करून आपल्यापर्यंत पोहोचवतोय. तर तेवढं प्लीज समजून घ्या आणि भेटूया नवीन व्लॉगला नवीन दिवशी. तोपर्यंत जय शिवराया.